राष्ट्रवादी काँग्रेसचा अपात्रतेचा निकाल अजित पवार मित्रमंडळाच्या विरोधात असणार, आमदार रोहित पवार. राष्ट्रवादी पक्षामध्ये पडलेल्या फुटीवर आमदार अपात्रतेचा महत्त्वाचा निकाल दिनांक एकतीस जानेवारी रोजी दिला जाणार आहे. मात्र हा निकाल आश्चर्यजनक असणार असून तो अजित पवार मित्रमंडळाच्या विरोधात असेल असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. तसंच आज कुठेतरी एकाला ताकद देण्याचं मात्र त्यावेळी एकाची ताकद संपवण्याचं काम सुरू असून विधानसभा निवडणुकीपूर्वी दोघांचीही ताकद संपवली जाईल असा विश्वास रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला.
तारीख आहे राष्ट्रवादीची, काय न्याय मिळण्याची अपेक्षा आहे, कारण शिवसेनेची ही हल्ली.
आश्चर्यजनक आणि लोकांना जो निर्णय होईल त्याच्यापेक्षा उलटा निर्णय म्हणजे अजितदादा मित्रमंडळाच्या विरोधात जाणारा निर्णय त्या दिवशी घेतला जाईल असं आम्हा सगळ्यांना वाटतं. कारण तुम्हाला बघायला मिळेल की हळूहळू हे जे सगळे पक्ष आहेत, एका पक्षाला आज ताकद दिली जाईल, एका पक्षाची आजच ताकद संपवली जाईल आणि विधानसभेच्या आधी दोन्ही पक्षाची ताकद संपवली जाईल. त्यामुळे एकतीस तारखेचा निर्णय हा अनेक लोकांना आश्चर्याचा असेल. मोठे नेते त्यांचा अभ्यास असतो, पण त्यांनी अभ्यास कशावर करून हे वक्तव्य केले मला तरी सांगता येणार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्यायपालिकेवर अजूनसुद्धा विश्वास आहे आणि येत्या काळामध्ये सुद्धा जेव्हा सरकार कमी पडतं नाही तर एखादी शक्ती कुठंतरी लोकशाही दाबण्याचा प्रयत्न करतात तेव्हा आपल्याकडे एकच पर्याय राहतो, तो म्हणजे न्यायव्यवस्था. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
तालुक्यातील खर्डा इथं संत गीतेबाबा यांच्या मठाच्या विविध कामाचं भूमिपूजन झाल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये आमदार रोहित पवार बोलत होते.
संत श्री गीते बाबा तसंच संत श्री सीताराम बाबा यांच्या परिसरामध्ये विकास कामाचं भूमिपूजन हे महंत गुरुवर्य शास्त्री महाराजांच्या हस्ते त्यांच्याबरोबर इतरही सर्व आध्यात्मिक मान्यवर महालिंग महाराज असतील आणि या परिसरामध्ये राहणारे सर्व ग्रामस्थ, तसंच राहुलदादा मोठे, त्यांच्याबरोबर प्रतापकाका ढाकणे असे अनेक मान्यवर आले होते. नऊ कोटी रुपयेचं भूमिपूजन आजच्या दिवशी झालं. खरं तर हे भूमिपूजन दोन वर्षापूर्वीच झालं असतं, पण राजकीय द्वेषातून हे काम स्थगितीमध्ये माझ्या विरोधकांनी टाकलं होतं. पण तरी म्हणतात ना की संतांचं काम कुणी थांबवू शकत नाही. कोर्टाच्या माध्यमातून आम्हाला परवानगी मिळाली आणि मग आता हे काम होत आहे. हजारोच्या संख्येने भाविक इथं आले, त्यांनी आशीर्वाद दिला, त्यांनी सहभाग घेतला आहे भूमिपूजन, याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे.
शरद पवार यांच्या वयावरून अजित पवारांकडून वारंवार मुद्दा समोर आणला जात असताना भारतीय जनता पक्ष काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना ऑफर देण्याचा प्रयत्न करत असतानाच्या चर्चेवर आमदार रोहित पवार यांनी टीका केली. भाजप सगळ्यांनाच ऑफर देत आहे, त्यांच्याकडे ऐंशी वर्ष झालेले लोक खासदार झालेले आहेत. मात्र कुठेतरी अजित पवार मित्रमंडळाचे नेते जो वयाचा मुद्दा शरद पवारांबद्दल काढतायत त्याला पाठबळ देण्याचं काम भाजप करत असताना दुसरीकडे अशा ऑफर दिल्या जात असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय.
नाही, भाजपने सगळ्यांनाच ऑफर दिलेली हेच तर तुम्हाला सांगतो. त्यांच्याकडे आर्थिक ताकद खूप मोठी आहे, दबाव तंत्राची ताकद खूप मोठी आहे आणि त्याच्यामध्ये पंच्याहत्तरच्या पुढे जर खऱ्या अर्थाने आपल्याला भाजपमध्ये जर रिटायरमेंट घ्यायची असेल तर असे अनेक मोठे नेते भाजपचे आहेत ज्यांनी ऐंशीच्या पुढेसुद्धा खासदारकी केलेली आहे. त्यामुळे आज बोलत असताना कुठेतरी अजितदादा मित्रमंडळाचे नेते जे बोलतायत त्याला पाठबळ देण्यासाठी कुठेही काही खोटं बोललं जातं असं आमचं मत आहे. खरं तर काल एक व्हिडिओ सर्क्युलेट केला जातोय ज्याच्यामध्ये मधल्या सीटवर चार मोठे नेते एका सीटवर बसले होते एका गाडीमध्ये. पूर्वी एक वेगळ्या प्र प्रकारचा रुबाब अनेक नेत्यांचा असायचा, पण आज अशी परिस्थिती झाली की सगळे एकाच सीटवर सगळ्यांना बसावं लागते. आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर तिथं चर्चा नव्हते, तिथं आदेश दिले गेले की तुम्ही सहा सीट लढायचे, तुम्ही आठ सीट लढायचे, बाकी सगळे भाजप लढणार. हाच तर फरक आहे लोकशाहीमध्ये आणि दडपशाहीमध्ये. भाजपकडे दडपशाही आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेनेकडे लोकशाही आहे.
पूर्वी काही नेत्यांचा रुबाब आपण पाहत होतो, मात्र काही नेत्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यात चार मोठे नेते मागील सीटवर दाटीवाटीनं बसताना दिसतायत, अशी टीका आमदार रोहित पवार यांनी अजित पवार यांच्यावर केली आहे. दिल्लीमध्ये चर्चा नव्हे तर आदेश दिले जातात आणि त्यामुळं कुठेतरी कोणाला सहा जागा कोणाला आठ जागा दिल्या जाण्याची चर्चा आहे आणि राहिलेल्या जागा हे भाजप लढवेल असं चित्र दिसतंय. भाजपमध्ये हुकुमशाही तर राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेसमध्ये लोकशाही असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलाय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं महाजनता पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावर भाष्य करताना रोहित पवार म्हणाले की काल एकंदरीत उद्धव ठाकरे कमी बोलले, मात्र दुसरीकडे शिवसेनेचे वकील आणि तज्ज्ञ मंडळी यांनी एकूणच सर्व खटला सविस्तरपणे जनतेसमोर मांडला. त्याचबरोबर शिवसेना सोडून गेलेल्या अनेक नेत्यांचे फोटो काल दाखवण्यात आले, ज्यात हेच सोडून गेलेले नेते पक्षप्रमुखांचे पाय धरताना दिसतायत. त्यामुळं लगेच विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. त्यामुळं त्यांना कुठेतरी कोणाचा आदेश पाळावा लागतोय काय असं दिसून येत असल्याची टीका रोहित पवार यांनी केली आहे.
साहेबांनी कालचं भाषण जे केलं ते तसं बघितलं तर कमी वेळाचं केलं. तिथं अनेक न्यायाचे तज्ज्ञ होते, वकील होते, ज्यांनी तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन केलं. त्याच्यामध्ये काही फोटो बघितले आम्ही, व्हिडिओ बघितले. जे नेते आज उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले तेच तिथं त्यांचे पाय धरत होते, पाया पडत होते आणि वेगळं काय बरंच काय करत होते. आता ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर लोकांना कुठंतरी आता कळतंय की जो निर्णय हा विधानसभेमध्ये घेतला गेला तो कुठंतरी संविधानाच्या विरोधात होता. जे आमचे अध्यक्ष आहेत ते हुशार अध्यक्ष आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, पण शेवटी त्यांना आदेश कोणाचा ना कोणाचा तरी ऐकावा लागतो आणि तो तिथं ऐकल्यामुळे कुठंतरी आज आक्षेप त्यांच्या निर्णयावर घेतलं जाते. त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांची प्रेस झाल्यानंतर लगेचच पाच मिनिटात नार्वेकर साहेबांना प्रेस घ्यावी लागली. त्याच्यावरूनच समजून घ्या की प्रेशर केवढं आहे त्यांच्यावर की तो निर्णय त्यांनी घेतला तो योग्यच कसा सांगायला, पण लोकांना कळलंय की जो निर्णय घेतला आहे तो संविधानाच्या विरोधात होता.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार Ashok Nimonkar, Jamkhed. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news, Jamkhed.